बुधभूषणम नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला. नाही का हे नखशिखा, तर अध्यात्माची चर्चा करणारा सात शतक अशी विपुल रचना शंभूराजांनी केली. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत मधून बुधभूषणम या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी श्री गणेशाचं वर्णन करताना लिहिलं, पद पदम पत्र समचरण जंग जिमी कनक कर बकर नाभिललित गभीर उदर लंबित विशालवर वर दीर्घ मुंडी कर देत चारी फल एक दंतर सुंड लवत हरिजात सकल बल. हे वयाच्या चौदाव्या वर्षी शंभूराजांनी श्री गणेशाचं संस्कृत मधून केलेलं वर्णन आहे. शंभूराजांनी बुद्धीची आवड तर जोपासलीच, पण त्याच वेळी व्यायामाची आवड सुद्धा जोपासली. मलखांब, भालाफेक, दांडपट्टा, घोडेस्वारी याच्यामध्ये संभाजीराजे तरबेज झाले. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा आणि रणांगणावर एका पायावर वळवणारा एकाच योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव होतं संभाजीराजे. ही कला परत दुसऱ्या कुणाला कधी साधलीच नाही. बघता बघता संभाजीराजांचं वय झालं नऊ वर्ष आणि त्याच वेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजा जयसिंहाचं आगमन झालं. रयतेच्या जीवासाठी नाईलाजानं महाराजांना तह करावा लागला. पण त्याच वेळी मिर्झा राजे म्हणाले, शिवाजीराजे आपले पुत्र शंभू राजे आमच्याकडे ओलीस राहतील आणि पिता व्याकुळ नाही मिर्झा, हे राजकारण नव्हे. आणि छद्मी हसत मिर्झा म्हणाला, राजे हे राजकारणच आहे, आपणास मोगलांचं मनसबदार व्हावं लागेल. आणि संतापले राजे, मिर्झा आम्ही तुम्हाला महाराणा प्रताप सिंहाचे वंशज समजत होतो, पण तुम्ही तर नामुमकिन. यासाठी नाही मावळ्यांनी रक्त सांडलं की तुमची लाचारी पत्करावी आम्ही, यासाठी नाही हा सगळा प्रपंच उभा केला की तुमचे मनसबदार व्हावं आम्ही. या स्वराज्याचं स्वप्न आम्ही पाहिलं की रोहितेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवण्यासाठी, तुमची ताबेदारी पत्करण्यासाठी नाही. पण त्याच वेळी मिर्झा राजे म्हणाले, राजे रयतेची फिकीर करावी. आणि राजाला कळून चुकला, राज्य कोणासाठी? रयतेसाठीच ना. मग रयतच राहणार नसेल तर राज्य वाचून उपयोग काय? आणि राजाने तह केला. संभाजीराजे मोगलांचे ओलीस झाले. पुत्राला स्वराज्यासाठी एका पित्यानं नवव्या वर्षीच डावावर लावलं. नव्हे, वयाच्या नवव्या वर्षी शंभूराजाचा प्रत्यक्ष राजकारण प्रवेश झाला. औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस आग्र्यात मोठ्या डौलात साजरा होणार होता. आमंत्रण धाडली गेली. स्वतः शिवरायांनाही निमंत्रण आलं आणि शंभूराजांनाही. पण शिवरायाला प्रश्न पडला, नऊ वर्षाचा पोर आहे, कसं नाही हो त्याला? या मुलकापासून त्या मुलकापर्यंतचा हा वैरान वनवास सोसेल, हा प्रवास होऊन वारा वादळ कशी टक्कल दिली. पण त्याच वेळी शिवरायांच्या लक्षात आलं, शंभूराजे म्हणजे त्या शिवाजीराजांच्या पोट आलेला पोर नाही, तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आलेला मराठ्याचा पोर आहे. ते धैर्य, ते शौर्य त्याच्या ठाई आहेच. पण या निमित्तानं शंभूराजांना मोगली रियासतीचा, मोगली दरबाराचा, मोगली राजकारणाचा अगदी जवळून अभ्यास करता येईल या हेतुस्तव शिवरायांनी आपल्या पुत्राला सोबत घेतलं आणि या मुलखापासून आग्र्या मथुरेपर्यंतच्या मुलखापर्यंतचा तो प्रवास वनवास सोसत शंभूराजे शिवरायांसोबत आग्र्यात पोहोचले. यथाकाळ राजे औरंगजेबाच्या दरबारात हजरी झाले, पण इथंच औरंगजेबाने जहरी चाल टाकली. शिवरायांना मागच्या रांगेत उभा केलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान उफाळला. भर दरबारात शिवरायांनी औरंगजेबाला फटकारलं. असा अपमान शहनशाह हिंदुस्तान गाजी औरंगजेबचा कुणी केला नव्हता, तो सह्याद्रीच्या नरसिंहानं केला आणि राजे दरबारातून तडक बाहेर पडले. त्या दिवसापासून महाराज औरंगजेबाच्या दरबारात कधी गेले नाहीत, पण शिवरायांचे प्रतिनिधी म्हणून साडेनऊ वर्षाचे शंभूराजे मात्र औरंगजेबाच्या दरबारात येत जात राहिले. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबानं शंभूराजांना विचारलं, शंभूराजे, आपण उत्तम कुस्ती खेळता असा मी जाणून आहे, आपण उत्तम मल्लविद्या जाणत असा मी जाणून आहे. मग शंभूराजे, आमच्या दरबारात सुद्धा चांगले चांगले मल्ल आहेत, आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळाल का? तसा नऊ वर्षाचा छावा कडाडला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबब हे महाराष्ट्राचं पाणी होतं. नऊ वर्षाच्या शंभूराजांनी स्वतःच्या स्वाभिमानाची चुणूक औरंगजेबाला दाखवली होती. औरंगजेबानं इथं शंभूराजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि दिलेर खानाला शंभूराजांची गंमत करायची लहर आली. दिलेर खान शंभूराजांना म्हणाले, शंभूराजे, ये इतना बड़ा हाथी आप महाराष्ट्र कैसे ले जाओगे? तसे शंभूराजे म्हणाले, दिलेर खान साहब, हाथी है, बैठ के जाएंगे, नहीं तो खींच के ले जाएंगे, लेकिन आपने जो हमारे तेईस किले लिए हैं वो आप महाराष्ट्र से यहां कैसे लाओगे? दिलेर खान चिडीचूप झाला. स्वतःच्या बुद्धिमत्तेची चुणूक नऊ वर्षाच्या शंभूराजाने आग्र्यात दाखवलीच होती, पण औरंगजेबाचा जहरी डाव रंग भरू लागला. फौलाद खानाची फौलादी विटी शिवरायांच्या गळ्याभोवती आवळली जाऊ लागली. शिवरायांना ठार मारायचाच बेत होता. शिवरायांना बाहेर पडता येत नव्हतं, राजे कैदेत. पण शंभूराजे मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वाड्यापर्यंत बिनधोक येत जात होते. अखेर सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या शिवरायांनी शंभूराजांवर सोपवल्या आणि कुंभाराच्या वाड्यापासून औरंगाच्या महालापर्यंत या सगळ्या चाली शंभूराजांनी लीलया पेरल्या आणि जे स्वप्नातही शक्य होणार नाही ते सत्यात उतरवून महाराष्ट्राचा नरसिंह निसटला. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण आपल्या एकुलत्या एक पुत्राला मागं ठेवून. यावेळी एका पित्याचं काळीज व्याकुळ नसेल का? यावेळी एका पित्याचा जीव गलबलला नसेल? अरे नऊ वर्षाचा पोरा कसं ठेवावं मागं? औरंग्याच्या दरबारात मरणाच्या दारात जर काय भलतं सलतं झालं तर? पण त्याच वेळी नऊ वर्षाचे शंभूराजे आईने निरोपाच्या क्षणी धीरदात्तपणे उभा होते. शिवरायांना प्रश्न पडला, त्या निरोपाच्या क्षणी जर शंभूराजाने आम्हाला विचारलं, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? दर्यातून हटला असता मागं, धरणी कंप झाला असता, कोसळला असता, आभाळ जर विचारला असता शंभूनी, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? पण त्याही निरोपाच्या क्षणी हा नऊ वर्षाचा पोर आपल्या पित्याचा हात हातात घेऊन सांगत होता, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज अधिक आहे, आपण बिनधोक या. आणि पित्याला कळून चुकलं, पुत्र जाणताच झालाय. यथाकाल राजे राजगडावर पोहोचले आणि राजगडावर पोहोचल्या पोहोचल्या राजाने वार्ता उठवली, वाटेत संभाजी राजांचं निधन झालं. वयाच्या नवव्या वर्षी शंभू राजांच्या पाटीलाचे मरण बांधलं गेलं. ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणाला निधड्या छातीनं सामोरं जाईपर्यंत हे मरण शंभूराजांची सोबतच करत राहिलं. येता काल हीच वार्ता औरंगजेबाला कळाली. शंभूराजे वाटेत निधन पावले. औरंगजेबानं पाठलाग सोडला आणि शंभूराजे महाराजांच्या चालीनुसार काशीपंतांच्या बरोबर सुखरूप राजगडावर येथे झाले. पण गेलेले शंभूराजे वेगळे होते, परत आलेले शंभूराजे झाले होते जाणते, परिपक्व, प्रगल्भ, मोगली रियासतीचा, मोगली राजकारणाचा अगदी जवळून अभ्यास केलेले. बघता बघता शिवरायांनी दहा वर्षाच्या शंभूराजांना दान प्रमुख म्हणून जबाबदारी सोपवली. मंत्र्यांच्या विरोधाचे खटले यायचे, त्याचे निकाल आता शंभूराजांच्या न्यायालयापुढे व्हायला लागले. धर्मपंडित असणाऱ्या शंभूराजांपुढं धर्माचे खटले सुद्धा सोडवण्यासाठी शिवराय देऊ लागले. धर्मपंडित शंभूराजे फैसले सुनावू लागले, लोकहिताचे, लोकन्यायाचे, लोककल्याणाचे. आणि बघता बघता शंभूराजे रयतेचे धाकले धनी झाले. येता काल शंभूराजांचं वय झालं सोळा वर्ष. एके दिवशी शिवरायांनी शंभूराजांना विचारलं, शंभूराजे आपण उत्तम लेखणी चालवता, पण आपली तलवार आणि कडाडला छावा, आज्ञा द्यावी आबासाहेब. आणि आज्ञा सुटली गुजरात खांबात प्राण टिपण्याची आणि काळ्या कगन ढगामध्ये पाण्याचा लोट उरात घ्यावा तसा शौर्याचा लोट उरातून छवळा कोसळला. गुजरात टिपलं, खांबात फुटलं, मामे जादुरो खासे कैद केले. संभाजींच्या युद्धनीतीने अनेकांच्या नजरा विस्फारल्या. बघता बघता संभाजी राजांच्या पराक्रमाची मोहर दुमदुमली. वार्ता राजांना कळाली आणि कडाडले राजे, द्या पत्ती तोफांना, आमचा बछडा खाशी जीत घेऊन येतोय. आणि स्वराज्यावर शंभू राजांच्या विजयाची पहिली मुद्रा उमटली.